बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी सध्या आपण बघताय की पूर्ण मध्ये निवडणुकीचं वातावरण सगळं तयार झालेलं आहे त्यानिमित्ताने आमच्या पक्षाकडनं ज्या काही आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत माननीय मनीषाताई वाळेकर म्हणजे माझ्या हक्काच्या घरच्या काकू तर आ, आमच्या सगळ्यांचं मत हे इतकंच आहे की त्या निवडून याव्यात कारण मनीषा काकूंकडे अगदी पंचवीस वर्षाचा शिवसेनेचा अनुभव आहे आणि गेली अडीच त्या वर्ष त्यांनी पद देखील भूषवलेलं आहे त्यांच्या काळामध्ये बरीच विकसकामं झाली आणि त्या जोरावरच त्यांना कदाचित पक्षाकडनं ही उमेदवारी दिली असावी तर माझं एवढंच सांगणं आहे तुमच्या माध्यमातून संपूर्ण अमरावणातल्या नागरिकांना की तुम्ही आमच्या या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना अगदी भरघोस मताने निवडून द्या आणि त्यांचा विजय हा निश्चित झालेलाच आहे आज तुम्ही बघितलं असेल की एवढी मोठी गर्दी जमा झाली होती आणि सगळ्या नागरिकांनी देखील पाठिंबा जाहीर केलेला आहे पूर्णपणे ॲक्च्युली आमच्या प्रभागामध्ये समस्या अशा अगदी बोटावर मोजण्या इतक्या आहेत कारण की त्या स्वतः नगराध्यक्ष असताना त्यांच्या काळामध्ये बरेच रस्ते सिमेंट कॉन्क्रीटीकरणाचे झालेले आहेत त्याचप्रमाणे बाजूला देखील आमच्याकडे नेहरू गार्डन झालं आहे तसं साई सेक्शनमध्ये आमच्याकडे अटल उद्यानाचा देखील आपण आत्ता मागे आपल्या खासदारांच्या थ्रू नारळ देखील फोडलेला आहे त्याच्यामुळे अशी बोटावर मोजण्यात की कामं राहिलेली आहेत आणि ती कामं देखील काकूंनी या सभेमध्ये सांगितले की मी आल्या आल्या पहिल्या बॉडीमध्ये मिटिंग घेऊन ती कामं जी आहेत ती पटापट मार्गी लावून तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकेन कुणाला बोईल आणि अपर्णा बोईल हे आपल्याला मागचा इतिहास माहिती असेल आ, आ, संसरत, संसरत ते दुसऱ्या पक्षामध्ये होते पण जो काही शिवसेनेची काम करायची पद्धत आहे माननीय म शिंदे साहेब व आपले संसद संसदरत्न खासदार डॉक्टर शिंदे साहेब यांच्या कामाला प्रेरित होऊन ते शिवसेनेमध्ये आले आणि त्यांनी शिवसेनेचा झेंडा हातात घेतलेला आहे त्यांची देखील काम करायची पद्धत फार छान आहे गेली बरीच वर्ष त्यांनी ह्या प्रभागामध्ये अगदी म्हणजे खांद्याला खांदा लावून लोकांची मदत केलेली आहे कोविड काळात देखील त्यांनी बरीच मदत केलेली आहे त्याच्यामुळे त्यांचा देखील विजय हा निश्चितच आहे आणि आम्ही त्यांना अगदी व्यवस्थितरित्या त्यांना पाठिंबा देतो आहे